आई आई आई, चाल ना आई. हा, चाल ना. होळीची खरेदी नाही करावं लागत काय? चाल ना. अं, मस्त मस्त पिचकाऱ्या आल्या बाजारात, मस्त मस्त कलर आले. हा, होळी आहे तर किती लेकरं खरेदी करून राहिले. तू मला कधी नाही ताई, कधी नाही तर मला तू खरेदी करेल. पिंके, आता कुठे होळीची खरेदी न हे ते. आता तुला पिचकारी पाहिजे आणि तुला कलर पाहिजे तर आपल्या गावातच तर आहे दुकान लागेल आहे ना आपल्या गावातच, तर तिथूनच घेऊन घे ना. आता कुठं जायला लावतं मला? आता चाल ना आई मग, अं, चाल ना मग. हा, अकोल्याला जाऊ ना, अकोल्याला जाऊ आणि खरेदी करून घेऊ. अकोल्याले? बापा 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 बापा, अकोल्याले? एवढ्याशा गोष्टीसाठी अकोल्याला जायला परवडते काय? हा, काहून नाही परवडत आई? अं, सगळे एकखट्टेच अं, आणले जाते मग. अं, सामान बी आणलं जाते, पिचकारी बी आणलं जाते, अं, गाठ्या बी आणलं जाते, अजून तुला काही किराणा लागला तो बी आणलं जाते, सगळे एकखट्टेच आणलं जाते मग. अं, हो हो पिंके, तू बराबर बोलून राहिली तसं. पण अं, अकोल्याले एकटंच होतं का आपण? एकटं तू आणि मी दोघी जणी, दोघी मायले की नाही बाप्पा. आई, एकटं एकटं नाही बाप्पा, एकटं नाही जात आपण. अं, शांता काकूले म्हणून पाय तू पाय, गंगा काकूले म्हणून पाय, म्हणून पाय ना तू बाय बाय रे. अं, मी मी किसनारे म्हणून पाहतो. हो हो पिंके, हे हे तू बराबर बोलली. अं, जायला परवडते, सगळे एकट्टा सामान येऊन जाते. अं, हो, शांता काकूले म्हणून पाहतो. अं, असं करता काय? अं, जाता का तू? जाता का शांता काकूच्या घरी? शांता काकूले म्हणून पाय बरं. येता का म्हणा शांता काकू माया मम्मी माया आईसोबत आईसोबत येता का म्हणा माया? अं, जाऊ म्हणा आपण मग अकोल्याले. संग मग होते मग संग मग भाव बी केले जाते. शांताबाई संग असली म्हणजे टेन्शनच नाही राहत. हो, तू म्हणून पाय मग ते बाबाले मी पैसे मागतो. हा हा, आता कसं आई? हा हा, म्हणून पाहतो मी आता, म्हणून पाहतो. आणि तू तर तर लोक बाबाले फोटो. अं, काय म्हणून गेली गडे बाबाले फोटो? बाबाला काय पटवा लागते? बाबाला पैसे मागितले की झालं. बाबाला काय घेणं देणं आहे? पैसे दिले की झालं. आणि तुम्ही सगळं सामान आणतो अकोल्यावरून. अ my, आले काय हो तुम्ही? अ, मी तुमच्याकडे येऊन आली होती आता.
मायाकडे अं, काय काम होतं तुले मायाकडे? मी आता पाणीपुरीची गाडी लावतो ना. अं, चाललो मी आता गाडीवर, गाडी घेऊन चाललो मी आता.
अहो म्हटलं तसं अकोल्याला जात होती म्हटलं, आता होळी आहे की नाही, आता परवा दिवशी होळी आहे, तसं म्हटलं काही सामान सुमान आणत होती. अं, पिंकीचा धंदा चालू आहे, कलर पिचकाऱ्या आणि सगळं घेऊन येतो म्हटलं मग.
अकोल्याले अकोल्याला जातो तू? एवढंसं सामान घ्यायसाठी अकोल्याला जातो? अं, अकोल्याला किती भाडं लागते जायले?
अं, किती भाडं लागते हो असं? अं, पन्नास पन्नास रुपये किती फक्त अकोल्याची.
अ, पन्नास पन्नास तर इकडून दोघी मालकीचे शंभर आणि तिकडून दोघी मालकीचे शंभर म्हणजे दोनशे रुपये. आणि अजून काय ॲटो गिटो काम करायचा पडला तर ते शंभर म्हणजे तीनशे रुपये. आणि वरून वरून महागाई. मग त्यापेक्षा आपल्या गावातच सामान घे ना.
अहो तसं नाही, अकोल्याला गेलं म्हणजे सगळं येते म्हटलं. आणि असं कसं आता शांताबाई गंगूबाई संग मग असल्या जातो म्हटलं.
असं असं अं, जाय ना मग, जाय जाय. शांता वहिनी आहेत का संग? मग काही फिकर नाही, जाय मग.
जाय मग, हात हलवत जाऊ मी, हात हलवत जाऊ. काही मला काही पैसे किशी द्या ना, अकोल्याला चालले तर काही पैसे किशी द्या ना, हजार रुपये द्या मला.
हजार रुपये? तू का हजार रुपये सामान आणतं काय?
अहो लागतातच ना, अं, घ्याच वाटते काही दिसलं म्हणजे. आणि समजा उरले तर मी तुम्हाला वापस देईनच ना पैसे. माझ्यावर तर ठेवलाच नाही ना पैसा, उरला तुमच्या हाती वापस केला, तुमचा तुम्हाला हवाले करून दिला. आज लोक कधी झालं का असं की तुमचा पैसा मी घेतला आणि दिला नाही?
नाही तसं नाही आहे बाबा बबिता, तर मला माहिती आहे तू किती कंजूस आहेस तर फालतू खर्च करतच नाहीस तू. हा ठीक आहे मग घेऊन जातो, हजार रुपये घेऊन जातो.
हा आता कसं, हा तुम्हाला माहित आहे ना तुमची बायको कधी खर्च करतच नाही पैसे, म्हणून पायपळ खर्च मलाच नाही आवडत.
हरभऱ्याची डाळ कशात आहे गड्या? हं? हरभऱ्याची डाळ संपली वाटते. आता होळी आहे, हं, परवाची होळी आहे, अं, डाळी नाही आहे घरात, अं, संपलीच. यावर्षी यावर्षी म्हणून राहिली मी बी मॅडच झाली. या महिन्यात किराण्यात डाळ सांगितलीच नाही मी बबण्याच्या बाबाले, बहुतेक डाळ सांगितलीच नाही, अं, म्हणून तर डाळ संपली. अं, डाळ तर आणाच लागीन. तसंही म्हणा आता होळीची खरेदी कराच लागीन. आता होळीची खरेदी करा लागीन म्हटलं मग की गावात काही भेटत नाही, नको झाले जा लागते. असं करतो, नको झाले चालली जातो. नाही तर अं, कसं मग सामान जरा सरसं घेतलं जाते, अकोल्याला गेलं म्हणजे सगळं घेतलं जाते. गावात कसं अं, काही भेटते तर काही भेटत नाही, मग अकोल्याला चालली जातो. पण संग तर कोणीच नाही आहे. बबनाचे बाबा आणि बबण्याचं काही टेन्शन घेतच नाही होळीचं. अं, संग पाहा लागीन मला कोणी असेल तर. अं, बबीत आली नाही तर मग गंगुले म्हणा लागीन चालतं का म्हणून. अं, दोघीपैकी एक तर कोणी ना कोणी येईनच.
आई अं, आई मी चाललो हं.
चालला बी तू? हां चालला बी का रे? तुले आणि त्या बाबाले काही काळजी आहे की नाही रे? होळीसारखा सण आहे, ते घरात आहे सामान नाही आहे, हां काही आणून घेऊन दे ना मला अकोल्यावरून. अं, रोज जातो तू अकोल्याले, कधीच काही आणून देत नाहीस मला.
आई इतका टाईम नसते माझ्याजवळ. अं, तू न बाबा चालली जाईन घेऊन ये.
बाप्पा बाप्पा माय बाई, ती बाबा संग जाणं आणि ती खरेदी करेल. हां ते बाबा संग जायला परवडते का मला? ते बाबाचं काम तर पुरं घोड्यावरच असते. हां कधी बी जाणं आणि येणं, काही घेऊ देणं नाही, बरोबर पाहणं नाही, काही नाही काही नाही. ते बाबा संग जातच नाही मी. अं, बबिता काकू नाही तर मग गंगा काकू संग चालली जातो.
हा तर मग तसं कर आई, अं तसं कर, बाया बाया तुम्ही चालल्या जा, सामान घेऊन या. तसं अकोल्यात मस्त मार्केट आहे आणि मस्त सामान भेटते सगळं, आणि थोडंसं काही शिल्लक घेतलं जाते. गावातून काही घेऊ नको, अकोल्यावरूनच घेऊन ये.
हो अकोल्यावरून घेऊन जातो मी, आज चाललीच जातो. अं, जातो का मग तू? आणि जाय बरं मग. आणि डबा गिबा बरोबर बांधून दिला, हां जेवण बरोबर वेळेवर करत जाय.
हो आई, मी ब- बरोबर वेळेवर जेवत असतो. बरं जातो मग मी.
बबन्या तुला किती वेळा सांगितलं की जातो म्हणून नाही, ये- येतो म्हणायचं, येतो आई मी येतो, जातो कधीच नाही म्हटलं पाहिजे, येतो म्हटलं पाहिजे.
बरं बरं आई साहेब, येतो येतो.
पाय किती चबर आहे, आई साहेब असा म्हणते. येतो म्हणायचं, जातो कधीच म्हणायचं नाही. चाल बाई, आता आपले रोजचे कामं करून घेतो, अं, स्वयंपाक करून घेतो पहिले.
अ, शांता काकू, शांता काकू.
अ माय पिंकी, काय हो पिंकी, काय झालं? अं, काहून एवढी धावत पळत धावत पळत आली, झपा टाकत टाकत आली? अं, काय झालं?
अहो शांता काकू, अ, म्हटलं माझी आई म्हणते की होळीचे बाजार करायला अकोल्याला चालता काय?
असं म्हणे का ती आई? पाय व, मी आता ती आईला म्हणायला येऊन राहिली होती की चालतं का माझ्या संग होळीचा बाजार करेल, तेवढ्यात तू चाली. अं, हो अं, जाऊ ना. अं, कधी चालतं मग? दुपार दुपारून चाललं जाऊ, आहे की नाही दुपारून?
हो काकू, अ, आता माझ्या आईचं बी होत नाही स्वयंपाक पाणी, माझ्या बाबाला पाणीपुरीचं पाणी बनवून देणं, आलू उकळणं, आता माझ्या आईचंही होत नाही. अ, दुपारून चाललं जाऊ. अ, काकू, अ, ग- गंगा काकूला विचारून येऊ का मी?
अं, हो हो, अं, जाऊन विचारून ये गंगा काकुली, जाय.
अ, बरं बरं, मग गंगा काकूच्या घरून आली की डबल तुम्हाला सांगायला येतो.
हो, अं, तिच्याघरून आली की मग डबल मला सांगेल. लय कामाची आहे तुमची, खरंच लय कामाची आहे. काय कधी कोणतं काम सांगितलं की नाही म्हणतच नाही.
अरे बाप रे बाप, गंगा काकू ती इकडेच येऊन राहिली. हा, गंगा काकू रस्त्यात सापडली मला. हा, माय बा तशी माय पाय दुखून आले होते, आता मला गंगा काकू दिसली. आता गंगा काकूच्या घरी जायचं मला कामच नाही. काकू काकू, बरं झालं मला तुम्ही इथं दिसले, मी तुमच्याच घरी येऊन राहिली होती आता. माया घरी? माया घरी कशाला येऊन राहिली होती पिंकी तू? अव काकू, माई आई म्हणते, शांता काकू म्हणते अकोल्याला चालता का म्हणते, होळीची खरेदी करायला. ओ my, माया मनातलं जिंकली पिंकी तू. मी तुझ्या घरी त्यासाठी येऊन राहिली होती आता. ती विचारायले ती आईले चालतं का माया संग अकोल्याले म्हणून. माया मनातलं जिंकून घेतलं का हो त्या पहिलेच? ओ बापा काकू, तुमच्या मनात बी तेच चालू होतं काय जे माया मनात चालू होतं? हा असं आहे हाय ना. नाही नाही, माया मनात पहिले चालू होतं, मग तुमच्या मनात आलं ते. अ बापा पिंकी, अ, तुझ्या मनातलं पहिले म- तुझ्या मनात आलं मग माया मनात आलं. अ, नाही, पहिले माया मनात आलं, माया मनात सकाळपासून आलं होतं. तर मी ती आईला तर म्हणायला येऊन राहिली होती, नाही तर शांताबाईले म्हणून राहिली होती. अ, चाल म्हणून अकोल्याला खरेदी करायला. अ, चाल मग, कधी चालतं तर मग खरेदी करायला? आता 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 काकू, आता स्वयंपाक झाला मग आईचा की आता चाललो, आता निघालो. असं काय? अ, बरं बरं, अ, माझ्या घरी तर काही स्वयंपाकाला टेन्शन नाही, तुला तर माहीत आहे माझ्या घरी स्वयंपाक प्रिया वहिनी करून टाकते. अ, चाल मग शांता काकूच्या घरी चाल, मग शांता काकूच्या घरी जाऊ आणि सल्ला मशवरा करू, कशानं जायचं, गाडी किती वाजताची आहे, सगळं पहिले पाहावं लागेल ना. अ, बरं बरं काकू, तू शांता काकूच्या घरी जा, मी माझ्या घरी चालली. बरं बरं, अन जाय मग, सांगून ये ती आईले तयारी करून ठेव जा म्हणा, तयारी करून ठेव जा मग, जा लागते म्हणा अकोल्याले. हो काकू, जा लागते मग अकोल्याले.
चल रे, चल श्याम, लवकर चल.
मंदा, मला असं वाटते अकोल्याला गेल्यापेक्षा गावातून सामान घेतलेलं योग्य आहे.
हे पाय, तुला मी तुझी सल्ला नाही विचारली, समजलं ना? मी तुला ऑर्डर दिली, समजलं ना? मला नको शिकव तू गावातून सामान घ्यायचं. तुला माहित आहे ना, मंदा सिटी शिवाय सामान घेत नाही आणि या गावात मी मी सामान घेणार होळीसाठी स्पेशल. <laughs> मूर्ख गिर्क झाला की काय? अरे लग्नाला एवढे वर्ष झाले, आजपर्यंत तरी मी या गावातून कोणतं सामान घेतलं का श्याम? माहित आहे ना तुला? मग आता कशाला?
मंदा, तसं नाही आहे मंदा, पण आता किती ऊन आहे, किती ऊन तपून राहिलो आणि अकोल्याला जाणं म्हणजे काय तोंडाचं आहे काय? म्हणजे टू व्हीलरवर इतक्या उन्हात जाणं म्हणजे उन्हाचा फटका बिटका लागला तन्वीला म्हणजे.
नाही ना पप्पा, चला ना पप्पा अकोल्याला. मला ऊन नाही लागत, कारण मी आणि मम्माने सनस्क्रीन लोशन लावलं.
अरे बेटा तनू, सनस्क्रीन लावला आणि ऊन लागत नाही असं कोणी सांगितलं तुला? अगं तनू, सनस्क्रीन लावला आणि फक्त आपलं त्वचा काळी पडत नाही एवढंच आहे. ऊन लागायचं म्हणजे लागूनच जाते बेटा. म्हणून नाही म्हटलं मी तुझ्या मम्मीला, पण तुझी मम्मी ऐकणार कुठं?
हे बघ श्याम, तू घरी राहून आणि तुझी सल्ला ही तुझी बकवास सल्ला सांगून मला नुसतं टाइम पास करून राहिला माझा, समजलं ना? आता फक्त बारा वाजले, आता आपण जा जायचं इतकं ऊन होत नाही, समजलं ना? आणि तसं पण मी म्हणजे ऑनियन घेतलेला आहे माझ्या बॅगमध्ये, तर ऊन लागायचा प्रश्नच नाही. व्हाईट कलरचा ऑनियन घेतलेला आहे मी आणि तिथे गेल्यानंतर आपण छानपैकी ज्यूस घेणार आहोत आपण, तर मग काय प्रश्न आहे ऊन लागायचा? आणि अजून कुठे इतकं उन्हाळा लागून बसला? अं, नंतर नंतर ऊन तापते, अजून इतकं ऊन नाहीये.
ठीक आहे बाबा, ठीक आहे, चला चला बसा गाडीवर.
<laughs> आम्ही अकोल्याला जाणार, अकोल्याला जाणार. पप्पा मला छानपैकी पिचकारी, कलर आणि मला टी शर्ट होळीचं आणि मला ते अ, अ, मस्तपैकी अ, म- मस्तपैकी पप्पा मला ती कॅप पाहिजे आणि ते त्याला खूप मोठे केस वगैरे लागलेले असतात मस्त, आणि मला खूप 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 पैकी घ्यायचं आहे.
हो बेटा, हो हो, सगळं काही घेशील.
अ, चल मग, चल चल, बरीच शॉपिंग करायची आहे मला पण. बापरे, चला लवकर.
अं, शांताबाई, शांताबाई वा अ शांताबाई, ओ my बाई, बाप्पा बाप्पा, आले काय हो तुम्ही? बाप्पा बाप्पा, आले बी इतक्या लवकर आले. आणि काही सांग थैली गेली काहीच नाही आहे तुमच्यावाला, थैली नाही आणली, काहीच नाही आणली. आणि बबिताला तर काही नवरीसारखी साडी घालून हात बांधून बबिता उभी राहिली. हा काही थैली गेली, काही झोला गेला आणि सामान कशी आणसान मग तिकून?
अ शांताबाई, थैलीच नव्हती, एवढी मोठी थैलीच नव्हती माझ्या घरी. अं, त- आता मग म्हटलं तुमच्या घरी तर घ्या बरं एखादी थैली गेली. काय लेवा शांताबाई, इकत भेटेन तिथं अकोला, एवढा मोठा अकोला मार्केटमध्ये थैली इकत घेऊन घेऊ एखादी. सामानाच्या इथं इकत भेटते थैली, दहा दहा रुपयाची, वीस रुपयाची थैली इकत भेटते. काल इथून सगळं नेतं व.
असं करता का मग? आणि बरं इकत घेऊन घेऊ मग, जाऊ दे. अं, मी बी नाही घेऊन घेत मग. बरं मग आता कसं करता मग? अं, काय न चालता मग? काय न चालता? गाडीनं चालता काय काय नाही ॲटोनं चालता? अं, म्हणजे आम्हाला असं वाटते ॲटोनं गेलं तर आपल्याला परवडीन. अं, म्हणजे गाडीनं म्हणशीन <coughs> काली पिली गाडीनं काली पिलीनं जाशीन तर पन्नास पन्नास रुपये घेते समजा एका एका माणसाचे. मग इकडून पन्नास आणि तिकडून पन्नास झाले शंभर. मग आपण आहे चार जणी, म्हणजे आपले झाले शंभर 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 चारशे रुपये. चारशे रुपये झाले समजा, आपले जाणं येणं सगळं होऊन जाते त्याच्यात. आणि तिथून तितक्यात जर अकोल्यात जर तुम्ही ॲटो गिटो करायचं म्हटलं तर शंभर रुपये ते म्हणजे पाचशे सहाशे रुपये खर्च येऊन जाते समजा आपण गा गाडीनं गेलो तर एस टीनं म्हण कालीबिलीनं म्हण. आणि जर स्पेशल ॲटो केला तर स्पेशल ॲटो केला तर अं, पाचशे सहाशे रुपये तर समजा ॲटो येऊन जाईल.
पाचशे सहाशे रुपये? अं, काय बोलून राहिली शांताबाई तू? फक्त पाचशे सहाशे रुपये देते काय ॲटो? ॲटोवाल्याला विचारून पाहा लागेल मग येते का म्हणून पाचशे सहाशे रुपयात. अं, परवडते ना मग पाचशे सहाशे रुपये झाला तर. अं, मग स्पेशलच्या स्पेशल बी होऊन जाते आणि चढ उतर करायचं काम बी नाही होत.
हा मग मी तेच म्हणून राहिली की मग ॲटो करायला पुरते काय?
अं, तुमच्या मनानं शांताबाई, तुमच्याविषयी जास्त असतं थोडी समजते मला. आता जसं तुम्ही म्हणसाल तसं.
आता त्यात काय समजा लागते व? अं, बरं बरं थांब मग मी ॲटोवाल्याला पहिले फोन लावून पाहतो. ॲटोवाल्याला पहिले फोन लावून पाहतो त्या निलेश भाऊले येते का तो. तो कधी आला तर मग अं, परवडते. तो चांगला आहे तो, म्हणजे आपल्याला फिरू बी शकते मार्केटात. अं, दुसरा कधी असला तर आपल्या ब- आपल्या डोक्याच्या बाहेर आहे मग तो तो काही आपल्या म्हटलं ऐकत बी नाही. आणि निलेश भाऊचा ॲटो खाली असला तर आपण त्यात जाऊ, नाही तर मग आपण आपल्या एस टीनंच जाऊ.
हो शांताबाई, मग लावा फोन लावा, त्या निलेश भाऊले फोन लावा.
हॅलो हॅलो, कोण बोलत आहे?
हां मी बोलत आहे शांताबाई. हां निलेश भाऊ आहेत काय?
हो, मी निलेशच बोलत आहे, ॲटोवाला निलेश. हा, बोला शांता काकू, काय म्हणता?
हां हो माय ॲटोवाला निलेश. हां अरे म्हटलं निलेश भाऊ ते ॲटो गिटो खाली आहे का रे? आम्हाला अकोल्याला जायचं होतं.
हो हो, खालीच आहे. अकोल्याला जायचं? हा, बरं बरं, कधी?
बस आत्ता निघालोच, आत्ताच निघालो. येतं काय?
एवढं वेळेवर फोन केला मावशी? पहिले एक दीड घंटा पहिले तर फोन करायला पाहिजे असतं मावशी.
हां अरे बापा खरंच आहे, लय वेळेवर केला पण नक्की नव्हतं गड्या, नक्की नव्हतं म्हणून तरी वेळेवर केला. अशीन खाली तर येणं चालला येणं.
बरं बरं, आलो आलो, दहा पंधरा मिनटं द्या फक्त, आलो.
बरं थांब थांब, पैसे घेशी किती घेशील?
अं, अकोल्याचे अकोल्याचे मावशी आता तुम्हाला काही काम आहे का अकोल्याले? म्हणजे फक्त सोडून द्यावं लागते की घेऊन बी यायला लागते?
अं, नाही नाही, आमच्या संग थांबा लागेल तुले. आम्ही खरेदी करतो होळीची खरेदी, तर थांबा लागेल तुले. म्हणजे एक दीड घंटा दोन घंटे लागते ना आम्हाला. इकडून घेऊन जाईन तिकडून घेऊन ये.
अरे बापरे मावशी, सातशे रुपये सातशे रुपये देऊन देता मग.
ओ my सातशे रुपये नाही रे बाबा, सातशे रुपये लई होऊन राहिले. अं, नाही नाही सातशे रुपये लई होऊन राहिले, पाचशे घेऊन घे.
अरे नाही ना मावशी, तुम्हाला अकोल्यातल्या अकोला ॲटो फिरवा लागते बा. अं, पाचशे रुपयात नाही परवडत मावशी. नाही, सातशे बरोबर सांगितले. गावातलं काम आहे, जास्त सांगतच नाही मी. सातशे बरोबर आहे.
नाही गड्या सातशे तर नाही देऊ शकत मी. अं, एक काम कर, अं, राहू दे तुझे सातशे आणि माझ्या पाचशे, साडेपाचशे घेऊन घे तू. साडेपाचशे घेऊन घे. आता याच्या उपर एक रुपया बी नको वाढू आता हं. साडेपाचशे डन आता.
काय मावशी, लय कमी होऊन राहिली, लय कमी होऊन राहिली, पण जाऊ दे आता, गावातलं काम आहे आणि ठीक आहे. येतो मी पंधरा मिनिटात येतो.
हा ये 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 मग.
काय म्हणते मग शांताबाई, काय म्हणते ऑटोवाला?
हा म्हणते गंगा, येतो म्हणते ॲटोवाला, पंधरा मिनिटात येतो म्हणते. चला घरात बसा, पाणी गिनी घ्या, तो वर उन्हात नका उभ्या राहू, तो पाणी गिनी प्या, अं, सरबत गिरबत घ्या नाही तर.
नाही हो, आता कुठे सरबत गिरबत करत बसतो, फक्त पाणी दे, पाणी दे बा. चाल घरात चाल, बाहेर लय ऊन लागून राहिलं.
हो चाल घरात चाल. हाच ॲटोवाला मला पटते, हा कसा घन घन करत नाही आणि दुसरे असले की भले घन घन लावतात, मग हाच पटते. हा जसं म्हटलं तसं ऐकते, अं, काहीच त्याचा विरोध नसते कोण्या गोष्टीले.
हो चाल घरात चाल, पाणी गिनी दे आम्हाला.
असं आहे तर मग उद्या चाललो आम्ही अकोल्याले खरेदी करायला, होळीची खरेदी करायला. तुमची झाली का होळीची खरेदी? आम्ही चाललो आता अकोल्याले खरेदी करायला. आणि नवीनच सांगतं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा, रोज व्हिडिओला लाईक करत जा. तर अशी व्हिडिओ बनवून राहिली मी, तर व्हिडिओ आवडून राहिले तर तुम्हाला आवडून राहिले असतील तर कमेंट्स करून नक्की सांगा.